आपण बारा ते चौदा वर्षांच्या मुलींसाठी फ्रॉक कटिंग करणार आहे. हे आपलं कपडा आहे, हा आपला अस्तर आहे आणि हे प्रॉपर आपलं माप आहे आणि या पद्धतीने आपण फ्रॉक कटिंग करणार आहोत. चला, आपण शोल्डर फ्रॉकसाठी पाचचं घेतला आहे, मुंडा पण आपण पाचचा घेतला आहे आणि फ्रॉकची उंची साडेबारा आहे, प्लस एक इंच केलं आहे साडेतेरा. याचे बॉक्स आखून घेतला आहे आणि पुढचा गळा पाच इंचाचा आहे आणि गळा रुंदी आपण सव्वा दोन ठेवलेली आहे आणि याचा बॉक्स आखून घेतलेला आहे. आणि छाती आपली सव्वीस आहे, त्यात आपण दोन इंच लुजिंग टाकले, सव्वीस दोन इंच लुजिंग साडे अठ्ठावीस. छात आणि कमर आपली वीस आहे, वीसचा चौथा पाच येतो, दीड इंच ट्रकसाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवलेला आहे आपण. आता आपण चला, हे पाच मुंडा आहे त्याचा मध्य करायचा, हा अडीच झाला. तर सगळ्यात पहिला आपण पाठीमागचा मुंडा सेप देऊ आणि त्याच्या थोडा आतून पुढील मुंडा सेप देऊ. झाला. हा आपला पुढील भाग आहे. आपण हा कटिंग करून घेऊ आणि नंतर पाठीमागचा भाग कटिंग करू. त्यासाठी पहिला मी याला बॉबी पिना लावून घेते, कपडा हलणार नाही. ओके. आणि आपला पुढचा गळा चौकोनीच आहे म्हणून मी चौकोनीच ठेवला आहे. तुमचा जर गोल असेल तर तुम्ही गोल शेप घेऊ शकता, दुसरा कोणताही शेप असेल तर तुम्ही घेऊ शकता. चला आता आपण कटिंग करू. आता हाच भाग आपण याच्यावर ठेवणार आहे आणि अर्धा इंच पाठी पाठीमागचा भाग आपल्याला जास्त घ्यायचा आहे, म्हणजे ड्रेस उलटा पाठीमागं सरकत नाही, पाठीमागचा भाग अर्धा इंच जास्त घेतल्यामुळे. हा आहे असा परफेक्ट ठेवला आहे, असा कटिंग करायचं.
इथे कट मारून घ्या. आता पाठीमागचा मुंडा कट झाला. आता पुढचा आपण हे बाजूला करू आणि मग पुढचा मुंडा कट करू आणि पाठीमागचा गळा आपण नंतर कट करू. हा पाठीमागचा मुंडा सेप आणि आता मी पुढचा मुंडा सेप कट करते. ओके, हा पुढचा मुंडा सेप झाला आणि हा गळा. तर पाठीमागचा गळा माझा सातचा आहे, हा सात. जसं आपण इथं सव्वा दोन घेतला, इथं पण सव्वा दोनच घेणार आहे. आणि बॉक्स आखून आणि पाठीमागचा गळा माझा गोल आहे आणि इथं चेन येणार आहे. हा आपला पुढचा भाग, हा आपला पाठीमागचा भाग हा तयार झाला. हा कमरेवरील भाग झाला. आता कमरे खालील भाग बनवायसाठी आपल्याला अस्तरची हा डबल फोल्ड आपण घडी घातली आणि त्याला अजून एक क्रॉस. इथे लक्षात आपण हा डबल फोल्ड कपडा घेतलाय, हा डबल फोल्ड कपडा घेतलाय आणि त्याला अजून एक क्रॉस म्हणजे चार पदरी पण आपण क्रॉस घेतलाय. ठीक आहे, आपण कपड्याला चार फोल्ड केला आहे, म्हणजे समोसा घडी घातली आहे आपण या कपड्याची. आता आपल्याला हा कमर आहे आपली, ह्या कमरेचा दीड इंच आपण शिलाईसाठी घेतलाय, तो मायनस करून हा पूर्ण कपडा आपल्याला इथं घ्यायचा आहे. ट्रकसाठी आपण जो दीड इंच घेतलाय तो मायनस करायचा आपल्याला कमरेचा. आणि हा किती येतोय, साडेसहा. दीड इंच मायनस केल्यावर साडेसहा येतो, तर आपल्याला हा कपडा साडेसहा घ्यायचा आहे. तर मी आठ इंचावर एक खून करून मोजून बघते साडेसहा इंच आपलं येतंय का, तर आपलं इथं साडेसहा इंच येतंय. तर इथं आपण एक असा सेप गोल देऊ शकतो. आणि इथून खाली आपल्या कमरेखालील उंची आपली पंचवीस आहे, तर माझी चोवीस येते, मी पूर्ण घेते.
आणि हा एक से हा आपला ड्रेसचा अस्तर कटिंग झाला आहे. कटिंगला घेऊया आता. कमर आपली घेतली आहे, ही आपली कमर आपली घेतलेली आहे. ह्यातून दीड इंच ट्रकचा मायनस केला तर साडेसहा, साडेसहाच्या डब्बल काय येतं तेरा, साडेसहाच्या डब्बल तेरा येतं. तर आपण हे साडेसहा भागिले दोन तेरा केलं तर तेराच्या दुप्पट आपल्याला वरचा कपडा घ्यायचा आहे चुन्यांसाठी सव्वीस. तर आपण हा कपडा घेतला सव्वीस आणि आपली कमरे खालील उंची सत्तावीस आहे, तर आपण हा कपडा वीस घेतला आणि खालची झालर आपण सातची घेतली. तर सातमध्ये आपण तीन इंच खालील फोल्डिंगसाठी आणि चुन्यांसाठी असं करून आपण हा खालचा कपडा दहाचा घ्यायचा आहे आणि वरचा कपडा वीस प्लस एक इंच एकवीस. तर आपण आता वरचा झालर बघू आणि नंतर खालची झालर बघू. आपण वरच्या झालरची रुंदी सव्वीस घेतली आहे आणि उंची वीस प्लस एक इंच एकवीस घेतलेली आहे. आणि खालची झालर आपण सात इंच झालर आपल्याला सात तीन तीन इंच आपण शिलाईसाठी घेतलेला आहे. वरच्या शिलाईसाठी एक इंच आणि खालच्या दुंबडपट्टीसाठी आपण दोन इंच असं आपण टोटल दहा इंचाची खालची झालर घेतोय. आणि झालरची रुंदी आपल्याला बावन्न पाहिजे, सव्वीसच्या डबल बावन्न पाहिजे. पण माझ्याकडे जो कपडा आहे, तर माझ्याकडे कपडा किती आहे, हा माझ्याकडे पंचेचाळीस कपडा आहे, तर मी हा पूर्ण पंचेचाळीस घेतली आहे. जर कपडा शिल्लक राहिला तर आपण याला जॉईंट देऊया. ही आपली खालची झालर आणि आता ही वरची झालर आता आपण ही कट करूया. ही मी खालची झालर पहिलाच कट केली आहे, आता मी वरची झालर कट करते.
आणि आता जो कपडा राहिला आहे आपण एक भाग इथं सरळ ठेवून घेणार आहे आणि दुसरा भाग याच्या खालच्यावर येईल. आणि जो कपडा राहतोय याच्यामध्ये अजून बाही कटिंग करायची आहे आणि जर कपडा शिल्लक राहिलाच तर आपण खालच्या झालरला जॉईंट देऊ. आता आपण हा पुढील भागाचा अस्तर लावून घेतला, तर पुढील भाग कट करू. सेम असंच आपण पाठीमागचा भाग पण कट करू. चला आपण बाही कटिंग करून घेऊया. आपला अस्तर कटिंग वरील भाग झाला आहे. बाहीला पहिला हा एक फोल्ड आणि हा दुसरा फोल्ड, असा चार पदरी पहिला घडी करून घ्यायची. बंद भाग तुमच्याकडं. आता मला पप बाही शिवायची आहे, तर मला सगळ्यात पहिला मी बाहीची उंची मला दहा पाहिजे, म्हणजे जो कपडा शिल्लक राहिला मी त्याच्यामध्ये पप बाही पूर्ण बनवणार आहे. मला बाही उंची दहा आहे, प्लस मी एक इंच शिलाईसाठी अकरा, सॉरी इकडून घेते. पप बाही मला बनवायची आहे, तर माझी बाही उंची दहाची आहे, प्लस एक इंच अकरा इंच हे मी घेतलं आणि वर जो कपडा आहे शिल्लक दोन इंच तो मी पपसाठी घेणार आहे. आणि मी बाही रुंदी मी साडेसहा घेतलेली आहे. आपण मुंडा पाच घेतला होता, मी त्यात दीड इंच प्लस केलं आहे. साडेसहा मी ही बाहीची रुंदी घेतलेली आहे. हे अकरा, तर इकडं पण तुम्ही अकरा इंचावर एक खून करा आणि अडीच इंच ते तीन इंच खाली येऊ शकता. इथून क्रॉस अकरा इंच, पाच आणि दोन इंच मार्जिनसाठी. आता तुम्ही ही बाहीचा सेप देऊ शकता. हा आपला बाहेरील मुंडा सेप आणि हा आपला आतील मुंडा सेप. आता पप बाही बनवायची आहे, तर आपल्याला हा इथून सेप हळूहळू खाली घेऊन ह्यात मिक्स करायचा आहे. ही आपली बाही आणि आपले दंड सातचे आहे, त्याच्या अर्ध साडेतीन आणि दीड इंच शिलाई मार्जिनचं हे क्रॉस ह्याच्यात मिक्स करायचं. झाली तुमची बाही.